युवा कार्य प्रशिक्षणार्थी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी अभिलाल दादा देवरे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आज तब्बल तीन दिवस झालेले आहेत. ह्या कार्यकर्त्याला सलाम आहे. फार जबरदस्त पद्धतीनं मी उपोषण सोडणारच नाही जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होणार नाही, अशा पद्धतीची भूमिका यांनी घेतलेली आहे. खरं पाहिलं तर एवढं धाडस असणारं व्यक्तिमत्व खूप कमी असतात. मी मागे हटणार नाही तिळभरसुद्धा, माझा प्राण गेला तरीसुद्धा चालेल, परंतु जी आर हाती भेटणार नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, असा निर्धार त्यांनी केलेला आहे. तेव्हा आपली जबाबदारी आहे की आपण त्यांच्या पाठीमागे आता पूर्ण ताकदीनं उभं राहूयात. खूप खूप धन्यवाद. मेरे सर को रुतबा तेरे संविधान से मिला है, मुझे ये सम्मान तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला होगा मुकद्दर से मिला होगा, लेकिन मुझे तो मेरा मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. मुझे तो मेरा मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला मंत्र दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. ते झालेत भारतीय घटनेचे शिल्पकार, लिहिलं भारतामध्ये संविधान आणि त्या संविधानाच्या बळावरती प्रत्येक भारतीयाला स्वातंत्र्याचा, अतिशय चांगलं जीवन जगण्याचा अधिकार दिला. आज मात्र आपण बघतोय की बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे आणि म्हणून बाबासाहेबांच्या संविधानाला अभिप्रेत असलेलं अन्नत्याग, पाणीत्याग उपोषण आता प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी धुळे जिल्ह्यामध्ये अभिलाल दादा देवरे यांनी सुरू केलेलं आहे. त्यांचं फक्त एकच म्हणणं आहे की आम्ही हे जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या आयुष्यामधल्या तब्बल अकरा महिन्यांचं त्या ठिकाणी प्रशिक्षण घेतलेलं आहे, त्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना जोपर्यंत कायमस्वरूपी रोजगार मिळत नाही तोपर्यंत मी माझं अन्नत्याग आणि पाणीत्याग उपोषण हे थांबवणार नाही आहे. त्यामुळे काल आम्ही त्यांच्याशी लाईव्हमध्ये संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आपली भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केली. त्यांचं छोटंसं कुटुंब आहे, त्यांच्या पत्नीचं नाव कविता आहे, मुलीचं नाव भाग्यश्री आहे, लहान मुलाचं नाव राजेश आहे. अतिशय सर्वसामान्य परिस्थितीमधलं कुटुंब, म्हणजे अत्यंत हलाखीची परिस्थिती असणारं हे कुटुंब आहे अभिलाल दादा देवरे आणि त्यांचं सगळं कुटुंब. त्यांच्या पत्नी ज्या आहेत तर त्या दोनशे रुपये रोजाने मोलमजुरीसाठी, कष्टासाठी त्या ठिकाणी शेतामध्ये जातात. सर्वसामान्य परिस्थितीमधलं कुटुंब असून देखील त्या ठिकाणी कुठलीही सामाजिक आर्थिक पार्श्वभूमी चांगली दांडगी नसताना प्रशिक्षणार्थी बांधवांच्या रोजगारासाठी, त्यांच्या हक्कासाठी त्यांनी आता अन्नसुद्धा त्याग केलं आहे आणि एवढंच नाही तर पाणीसुद्धा त्यांनी त्यागलेलं आहे. हे आंदोलन सुरू झालेलं आहे पंचवीस तारखेपासून. आज या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. काल तिचे जे तहसीलदार महोदय होते ते त्यांना आलेत, भेटलेत आणि जिल्हा सहाय्यक आयुक्त होते ते सुद्धा आले. धुळ्याचे जिल्हा सहाय्यक आयुक्त हे अतिशय संवेदनशील आहेत, चांगले आहेत. ते आलेत, त्यांना अभिलाल दादांनी काही प्रश्न विचारले, त्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडे नव्हती, म्हणून त्यांनी विभागीय जे सहाय्यक आयुक्त आहेत त्यांच्याशी त्यांचं बोलणं करून दिलं, विभागीय उपायुक्त त्यांच्याशी बोलणं करून दिलं, त्यांच्यासोबत बोलणं झालं. ते असं म्हणाले की तुम्ही उपोषण मागे घ्या, तुमच्या ज्या मागण्या आहेत तर त्यांचा पाठपुरावा आम्ही निश्चित शासनाकडे करू. परंतु अभिलाल दादांनी सांगितलं की जोपर्यंत काहीतरी ठोस आम्हाला जी आर मिळत नाही, ठीक आहे, तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण सोडणार नाही आहे.